जैन कंपनीवाल्यांनी त्यांच्या ज्या लोकेशन लावलो आम्ही कंपनीमध्ये, तर त्यांनी शेतकऱ्यांना अशा पद्धतीचं स्ट्रक्चर दाखवलेलं आहे, विहिरीवरती फिट झालेलं. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने जैनवाल्यांनी त्यांचं स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. एक नंबर क्वालिटीचं. खाली विहीर आहे आणि त्याच्यावरती पूर्णपणे आपल्याला स्ट्रक्चर दिसेल. जैन सोलारची जी मोटर दिसते तुम्हाला समोर, पाईप चौकोनी राऊंडमध्ये मोटर येते जैनची अगोदरची. इथं हे जैनचं सिस्टम लागलेलं आहे. समोर दिसत असेल तुम्हाला, पाण्यावरती सोलर सिस्टम फिट केलेलं आहे, जे की अशा पद्धतीनं फिट केलेलं आहे जैन सोलार इरिगेशनवाल्यांनी. जबरदस्त अशी टेक्नॉलॉजी आपल्याला जैन इरिगेशनवाल्यांची दिसून येते. या ठिकाणी त्यांनी त्यांचे मोटर आणि पंखे ठेवलेले. मोटर पंखा बऱ्याच शेतकऱ्यांना मोटरचे हेड आणि स्टेज किती स्टेजचा आहे आता मी तुम्हाला सांगतो. त्यांचं जैनचे कंट्रोलर अशा पद्धतीचे तुम्हाला अशा पद्धतीचे जैनचे कंट्रोलर दिसतील त्यांचे. आणि आजपर्यंत मी जे काही अनुभव होता मला जैन कंपनीविषयी, आजपर्यंत ह्या कंपनीचं एकही मेंटेनन्सचं काम आपल्यापर्यंत आलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीचं स्टेज सांगायचं झालं तर हे बघा, 1 2 3, 1 2 3, 30 मीटरचा पंखा पंप, जो की तुमची विहिरीची खोली कमी असेल तर 40 ते 50 फुटापर्यंत हा पंखा जबरदस्त काम करतो. जशी तुमची 40-50 फुटाची विहिरीची खोली असेल तर 30 मीटरचा पंखा तुम्हाला व्यवस्थित चालून जातो. जैनचे मोटर आणि पंखा आहे आणि क्वालिटी जबरदस्त आहे, जी किती दिवस पाण्यामध्ये राहिले तरी या स्टीलला गंज लागण्याचं कमी शक्यता आहे. आणि समोर परत तुम्हाला एक दाखवतो मी, 1 2 3 4 5 6 7 8, 8 स्टेजचा हा पंखा, जो की तुम्हाला थोडक्यात 80 ते 100 फुटापर्यंत कामात येऊन जातो विहिरीसाठी. आणि बोरवेलसाठी तुम्ही पाहू शकता 3 HPची मोटर आहे आणि त्यासोबतच 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 स्टेजचा पंखा आहे. तर अशा ठिकाणी आपल्याला बोरवेलसाठी हा पंखा कामात येतो, विहिरीसाठी हा पंखा कामात येतो. एक हा आहे. हे अगोदरचं सोलार आहे, जैन सोलार. त्याचं फिटिंग बघू शकता तुम्ही, जुनं सिस्टम आहे जैनचं अगोदरचं. त्याची फिटिंग काही अशा पद्धतीने दिलेली. कंट्रोलर जैनचं. आणि मी आत्ता दाखवली तुम्हाला जी पाण्यात तरंगणारी मोटर आहे ती अगोदर यायची जैनची. फिटिंग अशा पद्धतीची आहे. आणि मला वाटतं प्लेटा अशा पद्धतीने प्लेटा ऑटोमॅटिक धुतल्या जावा यासाठी त्यांनी छोटे छोटे स्प्रिंकलर टाकलेले इथं. आणि जे काही विचारलं मी सगळं कंपनी सांगते की आमच्याच मटेरियल सर्व आपल्याच कंपनीचं असणारे, अदर कंपन्यांचं आपण घेऊन कुठलंही काही देणार नाही शेतकऱ्यांना.